या संपूर्ण तराफाच्या आसपासही कोळी बांधवाच्या अनेक लहान मोठ्या जहाज, लहान मोठ्या होड्या आहेत, त्या बोटी आहेत, त्या संपूर्ण या सर्वांच्या मदतीने कुठेतरी बाप्पाचं वाजत गाजत आपल्याला इथं विसर्जन जे आहे ते आपल्याला झालेलं पाहायला मिळालं. आणि हा संपूर्ण तराफा जो आहे सध्या आपल्याला पुन्हा किनाऱ्यावर जाताना पाहायला मिळत आहे. अनेक विघ्न पार करत, अनेक गोष्टींचा सामना करत, अनेक अडचणी.
निश्चितच भूषण, मी थोडा वेळ तुम तुम्हाला थांबवतीये. आपल्यासोबत श्रीराम श्रीरंग पुरोहित पंचांगकर्ते हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. श्रीरामजी, खरं तर आज चंद्रग्रहण देखील लागू होणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार. थोडासा फक्त खुलासा करतो, पंचांग करते नाहीये मी, पण व्याख्यान, प्रवचन आणि कीर्तन असं याच्यामधलं आहे. आपण प्रश्न अत्यंत योग्य विचारला. म्हणजे काही जणांच्या मनात असंही अर्थ आहे की ग्रहणाचा कालावधी आहे आणि नेमकं त्याच वेळी लालबागच्या राजाचं विसर्जन देखील आता सुरू आहे. काही जणांच्या मनात असं येणं अगदी स्वाभाविक आहे की ग्रहणाच्या कालावधीमध्ये हे विसर्जन होतं, म्हणजे ग्रहणाचा कालावधी प्रत्यक्ष सुरू अजून व्हायचे पण वेध लागलेले आहेत. पण त्याच्यामध्ये माझं जर मत विचाराल तर एक तर प्रत्येक गोष्ट जसं आपण म्हणतो की त्याच्या मनात जे असेल तेच नेमकं होत असतं, तर त्याच पद्धतीने एक तर होत आहे. दुसरी गोष्ट, ग्रहणाचा कालावधी हा आपल्या साधनेसाठी, तपस्येसाठी आणि एकूणच ज्याला आपण जप वगैरे म्हणतो त्यासाठी खूप मौलिक मानला गेलेला आहे.
हम्म हम्म
म्हणजे त्या काळामध्ये जे आपण काही साधना जी करतो ते अधिकस्य अधिकम फलम अशी ती जास्त प्रमाणात मिळते.
हम्म
आता नेमकं विसर्जन जेव्हा आपण म्हणत असतो तेव्हा विसर्जन होतंय असं आपल्या डोळ्यात पाणी तर येणं स्वाभाविक असतं त्यावेळी.
जी
पण मी नेहमी आवर्जून एक गोष्ट सांगत असतो की भगवंत सांगत असतो की हे सगुण स्वरूपातनं मी आता इथनं तुमच्या समोरनं दूर जातोय, पण निर्गुण भक्ती तुमची चालू राहील.
जी
आणि योगायोग नेमका असा आलाय की खरं तर विसर्जन भरतीमुळे लांबल्यामुळे आज ते होतंय, पण आज विसर्जन होत असल्यामुळे बरोबर ग्रहणाच्या कालावधीमध्ये म्हणजे वेध लागलेल्या कालावधीमध्ये नेमकं बाप्पाचं विसर्जन होत असल्यामुळे निर्गुण भक्तीकडे जाण्याचा मार्ग आम्हाला खरं तर गणपतीरायांनी आम्हाला दाखवलाय.
जी
असा त्याचा व्यापक अर्थ आपण शोधला पाहिजे.
जी जी धन्यवाद श्रीरामजी, तुम्ही दिलेल्या या माहितीपूर्ण माहितीबद्दल.